नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेश बारटक्के, सासवड बार असोसिएशन. येत्या 16 मार्च 2025 रोजी आपल्या सासवडच्या वाघिरे महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय कायदेविषयक सहाय्य सल्ला शिबिर या योजनेमार्फत आपल्या पुरंदर तालुका तसेच आसपासचे चार तालुके म्हणजे बारामती असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, शिरूर असेल, या चारही तालुका आणि पुरंदर तालुका अशा पाच तालुक्यांच्या सामान्य नागरिकांकरता राज्य शासनातर्फे, केंद्र शासनातर्फे आणि महसूल खात्यामार्फत ज्या काही शासनाच्या लाभार्थी जे ग्राहक किंवा आपण ज्यांना नागरिक म्हणतो, ज्यांना त्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या सुविधांची संपूर्ण माहिती या शिबिरामध्ये आपल्याला या सामान्य नागरिकांना करून देण्याचे आहेत. आणि यामध्ये मग घरकुल योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, अंत्योदय योजना असेल, दवाखाना सरकारी माध्यमातून त्याचे उपचार या संबंधीचे काही कार्यवाही असेल, याबाबतच्या सर्व प्रकारच्या शासकीय मदत या शिबिरामार्फत सर्व सामान्य नागरिकांना मिळणार आहेत. आणि यामध्ये शासनामार्फत ह्याचंही अवलोकन केलं जाणार आहे की ज्यांनी कुणी आत्तापर्यंत यामध्ये फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे कोणाचे फॉर्म सबमिट झालेले आहेत, त्यांना कोणाकोणाला याचा लाभ मिळाला आणि ज्यांनी कोणी फॉर्म भरले पण ज्यांच्यामध्ये काही त्रुटी राहिलेले आहेत, ते फॉर्म अजून पेंडिंग आहेत, तर त्याचाही निपटारा यामध्ये करण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शिबिरामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय येथील न्यायाधीश, माननीय मुंबई उच्च न्यायालय येथील न्यायाधीश, तसेच पुणे जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश आणि ह्या पाचही तालुक्यांचे आपले तालुका न्यायाधीश आणि पुणे जिल्ह्याच्या विधी सेवा प्राधिकरण समाजाचे सचिव, तसेच पुणे जिल्ह्यातील सर्व सेशन जजेस वगैरे आणि महसूल खात्याचे सर्व कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या सर्वांना सासवड बार असोसिएशनचे आमचे अध्यक्ष अविनाश भारंबे, त्यांचे कार्यकारिणी आणि आमच्या सासवड बार असोसिएशनचे सर्व सिनियर मंडळी, ज्युनियर मंडळी यामध्ये सहकार्य करणार आहेत. तरी माझी आपणा सर्व पुरंदर तालुक्यातील आणि आसपासच्या तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की येत्या 16 मार्च 2025 रोजी आपण वाघिरे कॉलेज येथे सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेमध्ये नक्कीच या शिबिराचा आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी आणि आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या फायद्यासाठी, तसेच या स्कीम समजून घेऊन त्याचा आपल्या परिसरातील नागरिकांनासुद्धा कसा याचा उपयोग करून घेता येतील हे समजून घेण्यासाठी नक्कीच या शिबिरामध्ये हजर राहावं अशी मी पुन्हा एकदा आपल्या सर्व आमच्या सासवड बार असोसिएशनतर्फे सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.